विदर्भात अनेक दिवसांपासून सक्रिय असलेला पाऊस आता कमी होत आहे, तर दुसरीकडे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात गडगडाटासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने याबाबत इशारा दिलाय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. अनेक दिवसापासून राज्यांवर सक्रिय असलेला पाऊस कमी होत असला तरी राज्यात वादळी वाऱ्यासह काही भागात पावसाचा इशारा कायम ठेवण्यात आलाय. तर दुसरीकडे मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये येत्या 24 तासात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्यातील इतरही भागात उन्हाचा कडाका कायम राहील. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांचा कडकडाटसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. यात प्रामुख्याने मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर या जिल्ह्यात विजांसह पावसाचा, तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, कोल्हापूर, मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन पाऊस होऊ शकतो. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.